महंत namdev shastri यांनी Dhananjay Munde यांची आज पाठराखण केल्यामुळे एकाच झटक्यात वंजारी समाज Dhananjay Munde यांच्या पाठीमागे उभा राहिल्याचं आज पाहायला भेटलं. जो समाज काहीशा दुविधा मनस्थितीत होता तो आता भक्कमपणे मुंडेंच्या पाठीशी गेल्याचं दिसत आहे. राज्यसत्ता आणि धर्मसत्ता एकत्र येऊन जर दोघांचंही भलं होत असेल तर समाज खड्ड्यात गेला तरी यांना काहीच फरक पडत नाही. समाज कुठे सद्विवेक बुद्धीने विचार करत असतो. नेते गुरु जे सांगतात तेच ते खरं मानून त्याच दिशेने तो वाटचाल करत असतो आणि अशीच लोक समाजाची कुठेतरी दिशाभूल करत असतात आणि त्यामुळेच कुठेतरी समाजही खूप मुरदाड झाल्याचं दिसत आहे. समाजाने जागृत होण्याची गरज आहे. काय बरोबर आणि काय चुकीचं याचा फरक समाजाला समजला पाहिजे. namdev shastri यांची ढाल बनवून Dhananjay Munde यांनी आपला राजीनामा घेऊ नये म्हणून शेवटचा प्रयत्न केल्याचं बोललं जात आहे. आता बघायला लागेल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री धनंजय मुंडेंच्या दबाव तंत्रेला बळी पडतंय की त्यांचा राजीनामा घेते. काय वाटतंय कमेंट करा.